ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
संभाजीराजे गोसावी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि युवा नेतृत्व केतन संभाजी गोसावी यांच्या संकल्पनेतून दिपावली निमित्त एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट लहान मुलांना शिवकालीन शस्त्रांची माहिती मिळावी आणि मराठी इतिहासाबद्दल अभिमान जागवावा हे आहे. या प्रदर्शनास तुषारदादा गोसावी यांचे बहुमूल्य असे मार्गदर्शन लाभले. प्रभाग क्रमांक 35 सनसिटी माणिकबाग येथे युनेस्कोच्या यादीत समाविष्ट असलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली असून सोबतच शिवकालीन शस्त्र प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याची ही प्रतिकृती 26 ऑक्टोबरपर्यंत सर्वांसाठी खुली असून या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून ऐतिहासिक वारसा अनुभवला.
बघितलं तर आपले जे किल्ले आहेत ते युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झालेत आणि तो देखील किल्ला या ठिकाणी उभारण्यात आला आहे. त्याच ठिकाणी जर बघितलं तर शस्त्र जे आहेत आपली ती देखील या ठिकाणी प्रदर्शित म्हणजे प्रदर्शन भरवण्यात आले. आपण देखील आलात, भेट दिली, काय सांगाल आताच्या या युवा पिढीला?
खूपच चांगलं आहे. दिवाळीच्या निमित्ताने जे केतन गोसावी आणि त्यांनी जे काय तिरळे साहेबांना घेऊन आलेले आहेत, हे आता जवळपास मला ते 30 वर्ष झाले या सगळ्या गोष्टींचं कलेक्शन करतायत. आता मी सर्व शस्त्र वगैरे सगळे बघितली, शिवकालीन आहेत. शिवकालीन त्यांना एक्झॅक्टली त्याचं हे वय सांगता येणार नाही या शस्त्रांचं, पण त्यांनी खूपच जुनी शस्त्र वगैरे या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवलेली आहेत. माझ्या मते इकडे सर्व लहान मुलांनी आणि सगळ्यांना, सगळ्या तुमच्या प्रेक्षकांनी देखील येऊन हे प्रदर्शन बघणं फार गरजेचं आहे. खूप चांगलं कलेक्शन आहे आणि हे बघून एक स्फूर्ती निर्माण होते. आपले जे पूर्वज आहेत त्यांची आठवण येते. खूप चांगलं कलेक्शन आहे. मी त्यांना आणि गोसावी सरांना खूप शुभेच्छा देतो आणि दिवाळीच्याही शुभेच्छा आणि हे केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. Thank you.
नमस्कार, मी हेमंत तिरे, शस्त्रसंग्राहक, शिवगर्जना मर्दानी आखाडा संस्थेचा मी अध्यक्ष. आज दिवाळीनिमित्त केतन संभाजी गोसावी या दादांनी हा जो उपक्रम केला आहे, शस्त्र प्रदर्शन आणि किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला त्यांनी बनवला आहे. हा नागरिकांसाठी त्यांनी बघण्यासाठी उपलब्ध करून दिला आहे. नवीन मुलांना त्याच्यातून प्रेरणा मिळावी, चालना मिळावी म्हणून त्यांनी तो किल्ला बनवला आहे आणि शस्त्र प्रदर्शन आयोजित केले. त्याच्यामध्ये माझ्याकडे आता भाले आहेत, कट्यार आहेत, तलवार आहेत, चिलखत आहे, बंदूक आहेत, खंजीर आहेत, बिचवे आहेत, नंतर कुऱ्हाडी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, नंतर गुर्ज आहे, दांडपट्टे आहेत. अशी वेगवेगळी प्रकारची शस्त्र मी इथे उपलब्ध केलेली आहेत आता नागरिकांना पाहण्यासाठी, नवीन मुलांना पाहण्यासाठी, नवीन पिढीला याच्यातून ती शस्त्र पाहून चालना मिळावी, पुढं स्फूर्ती मिळावी म्हणून आपण हा उपक्रम केलेला आहे दादांच्या मदतीने. तर अशा प्रकारची मी आता 250 शस्त्र इथे लावलेली आहेत की जे नागरिकांनी पाहिली, सकाळपासून जे नागरिक बघतायत आणि त्याच्याबद्दल वेगवेगळ्या त्यांच्या शंका कुशंका आहेत ते मला विचारतायत, त्यांचं समाधानक उत्तर देतो आहे मी. तर अशा प्रकारची शस्त्र इथं मांडलेत आणि दादांनी हा उपक्रम केला आहे, त्याबद्दल मी त्यांचे एक आभारी आहे.
ओके.
नमस्कार, छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझे मित्र केतन संभाजीराजे गोसावी यांनी त्यांच्या प्रयत्नातनं आणि संकल्पनेतनं सिंधुदुर्ग हा किल्ला पुण्यातल्या सिंहगड रोड इथे साकारलेला आहे. नुकताच युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये आपल्या या सिंधुदुर्ग किल्ल्याचा समावेश झाला आहे आणि साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतनं उभा राहिलेला किल्ला आहे, ज्याला आपण शिवलंका असं म्हणतो. अत्यंत दुर्गम अशी बांधणी आणि अत्यंत देखणा असा हा किल्ला की जो बघण्यासाठी अनेक दुर्गप्रेमी पर्यटक इथे गर्दी करत असतात. आणि खरं तर हा किल्ला तुम्हाला अगदी तुमच्या घराच्या जवळ बघण्याची संधी केतन गोसावी यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि अतिशय भव्य असा हा देखावा आहे. अत्यंत प्रिसिजननी, अत्यंत बारकाव्यांनी त्यांनी या किल्ल्याचे सगळे अवशेष साकारलेले आहेत. आणि माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की पुण्यामध्ये सिंहगड रोडच्या जवळ जे क्रोमा मॉल आहे त्याच्या शेजारी केतन गोसावी यांचं शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन आणि त्याच्याचबरोबर हा सिंधुदुर्ग किल्ल्याची जी प्रतिकृती आहे किंवा जो देखावा आहे तो त्यांनी उभा केलेला आहे. तर तो एस्पेशली आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांना इथे खरं घेऊन यावं आणि किल्ला दाखवावा, शस्त्र दाखवावी, कारण हे खूप रेअर आहे. शस्त्रांचं प्रदर्शन इतकं सुंदर आहे की अनेक जुनी शस्त्र आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. आमचे मित्र तिथे हेमंत तिरळे, तर हे अगदी तिथे स्वतः उपस्थित असतात. त्यांनी तिथे सगळ्या त्या शस्त्रांची ते माहिती सांगतात. तर ती शस्त्र आणि हा किल्ला, तर यांची दिवाळीमध्ये न चुकता तुम्ही भेट घ्यावी असं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.